सुनो, येड़ा माई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है, भर आती है. येड़ा माई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है. अरे उसने दिया है मुझे इस कदर कि उसके हाथ उठाने से पहले मेरी झोली भर जाती है.
उसके हाथ उठाने से पहले मेरी झोली भर जाती है.
आहा, आहा, क्या बात है. आमच्या अविनाशजी यांच्या यांनी या शेरसाठी बक्षीस. अरे जो बड़े हैं वो बड़े होते हैं और जो खड़े हैं वो खड़े होते हैं. जो बड़े हैं वो बड़े होते हैं और जो खड़े हैं वो खड़े होते हैं. पर मेरा वास्ता मेरे येड़ा माई से है कि जिसके कदमों में बड़े बड़े ताज पड़े होते हैं.
बड़े बड़े
येडा माझा खास माणूस माझ्या विरोधात आहे.
ताज होते हैं, ताज होते हैं.
पडे बघा, तिच्या मूर्तीला पाहून कुणाच्या त्या येडा माईच्या जर बोललो मनातून हे माझे माई, ए आई ग, अगं माझे माऊली ग तू माऊली. आहा, आता माझ्या बहिणीने काय आणलंय काय माहित बाबा. आहा, बापरे, ही माझी बहीण आणि हे आमचे दाजी. कुणाच्या? येडा माईच्या. जरी बोललो मनातून, बघा नीट ऐका, तर ती ऐकती आपलं सर्व काही. ओ आ, माहोल झाला. अरे बापरे, मुखडा खुलायच्या आधी पाचशे रुपये दिले बक्षीस. दादा मोरे, नीट ऐका, नीट ऐका. हे गाणं जरी ऐकलं तरी अख्खा कार्यक्रम सार झाला. की तुझ्या मूर्तीला पाहून येडामाय जर बोललो मनातून, ती ऐकती आपलं सर्व काही. कोण येडा ती ऐकते आपलं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. या पोरीकडे बघा, या पोरीचं काय घेणं देणं आहे का किंवा काय आहे का, पण गाणं ऐकलं तिने, तिला भरून आलं. ही माझी येडा माईच तशी आहे. अहो ती डोंगराची, अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. हो, क्या बात है. बस बस बस. तिच्या मूर्तीला पाहून बघा, आमचे गोरे महाराज ज्यांच्याकडे वीस तारखेला मोडलिमला कार्यक्रम आहे, ते आमच्या ताई आणि गोरे महाराज त्यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस नाही देत ही माणसं मला, ही बक्षीस देत नाहीत माणसं मला, हे माणसांना तिथपर्यंत पोचतं हे गाणं, हा विषय. अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडा माई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही.
जय हो, हा, हा. तुला फुल लाविलेल करतो चमत्कार. बघा, येडामाईला आपण फुल लावतो, ते फुल लावणं म्हणजे गुगल पे आहे ना, पहिला नंबर घ्या आणि तो दुसऱ्यांनी बी घ्या, ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल काही कॅश द्यायची त्यांनी पहिला नंबर घ्या. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोळा पंधरा वीस हा नंबर आहे. असू द्या. बघा, येडामाईचा विषय असा आहे की तुला फुल लाविलेल करत चमत्कार. मगाशी लय पैसे घेऊन गेलेला माझा पुतण्या, ऍक्टिंग करून करून गात होता, त्याने मला बक्षीस दिलंय चुलत्याला. धन्यवाद. अशी ही डोंगराची माझी येडामाई कुणाचा विश्वास तुटू देत नाही, पण तुम्हाला खरेने उतरावं लागेल. तुम्ही म्हणताल की कसं बी जाईल विश्वास, सॉरी, तुम्हाला पण तेवढ्या ताकदीने जावं लागेल. तुला फुले लाविले करत चमत्कार, जीवनाच दारिद्र्य घालवी सार. अहो तुला फुल लाविले करत चमत्कार, जीवनाच दारिद्र्य घालवी सार. अंतकरणापासून नाक चरणावर घासून हे माझे येडा माग, अंतकरणापासून नाक चरणावर घासून जर तळमळीनं धरलं तीच पायी, ओ तळमळीनं धरलं तीच पायी, अहो ती डोंगराची माझी येडमाई, अहो ती डोंगराची माझी येडमाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडमाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
जय हो. पाठव पाठव. आहा. सनी पाटोळे माझा विद्यार्थी आहे. हा तुमचा विश्वास कधीच तुटणार नाही, पण तुमचा विश्वास कसा पाहिजे? नका डगमगू देव विश्वासाचं माप, नका डगमगू देव त्या विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ. तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
नका डगमगू देव विश्वासाचं माप, नका डगमगू देव विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ. तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
आमचे शिष्य बुलाके महाराज, विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साप. कारण का, जर मनोभावे केलं तर समजा कडलाच नेलं माझ्या येडा माग येडा. वा, नाव काय? राजेश, माझा विद्यार्थी आहे राजेश, त्यांनी सुद्धा बक्षीस दिलं. जर मनोभावे केलं तर समजा कडलाच नेलं, उगाच नाही भरत ती अमराई. अमराई काय उगाच भरती का? आहा, आज कुठं बी जायचं आणि गर्दी करायचं म्हणजे लय काम अवघड आहे. उगाच गर्दी करायला आवडत नाही आणि माणसांना सुट्ट सुट्ट आवडतं आता. पण कशी गर्दी झाली? हा, हॅलो हॅलो हॅलो, उगाच नाही भरत ती अमराई. येरमाळ्यात जर अमराई भरती, अशी भरती, उगाच भरती का? काहीतरी सत्व, काहीतरी सापडलंय ना त्या माणसांना. इथं पण गर्दी झाली म्हणजे उगाच झाली का? काहीतरी आहे ना, काहीतरी घेऊन आलात तुम्ही. नुसता आनंद घ्यायला नाही आले तर कुठंतरी देवाचा मनामध्ये कुठंतरी भाव आहे का नाही दादा? नुसतं कार्यक्रमाला जेवायला नाही, जेवायला आपल्या प्रत्येकाच्या घरी आहेच की, कोण उपाशी नाही, पण कुठंतरी भाव घेऊन आलात तुम्ही. प्रत्येकाच्या गळ्यामध्ये माळा आहेत, कुठंतरी कपाळाला टिळा आहे आणि काय काय होईना ध्येय घेऊन आलात तुम्ही. आणि ते येडामाईच्या इथं तर काय असेल म्हणून सांगायचंय, जर मनोभावे केलं तर समजा कडलाच नेलं, अहो उगच नाही भरत ती अमराई. अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.